नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण गणित इयत्ता पाचवी स्कॉलरशिपमधील आंतरराष्ट्रीय आणि रोमन संख्याचिन्हे पाहणार आहोत. प्रश्न पहिला, रोमन संख्याचिन्ह लेखन पद्धतीत एकोणीस ही संख्या कशी लिहाल? उत्तर पर्याय क्रमांक तीन, एक्स I x. प्रश्न दोन, पंचावन्न ही संख्या रोमन संख्याचिन्हात कशी लिहितात? उत्तर पर्याय क्रमांक दोन, एल व्ही ह्या लेटर्सनी लिहितात. प्रश्न तिसरा, एम वजा डी म्हणजे किती? उत्तर पर्याय क्रमांक दोन, डी म्हणजे एक हजार आणि डी म्हणजे पाचशे. एक हजार वजा पाचशे बरोबर पाचशे, म्हणून उत्तर डी आहे. प्रश्न चौथा, पाचशे ही संख्या रोमन संख्या चिन्ह पद्धतीत कशी लिहाल? उत्तर पर्याय क्रमांक तीन, डी. प्रश्न पाच, चारशे ही संख्या रोमन संख्या चिन्हात कशी लिहितात? उत्तर पर्याय क्रमांक तीन, सी डी. प्रश्न सहा, X X X I X अधिक व्ही I I I ही संख्या किती? उत्तर पर्याय क्रमांक दोन, सत्तेचाळीस. स्पष्टीकरण पाहूया. रोमन संख्या चिन्हातील पहिली संख्या एकोणचाळीस आहे आणि दुसरी आठ, म्हणून त्याची बेरीज सत्तेचाळीस होते. प्रश्न सात, एकाहत्तर ही संख्या दाखवणारा योग्य रोमन संख्या चिन्हे कोणती?
उत्तर पर्याय क्रमांक चार. प्रश्न आठ, M C M L X X X I V ही रोमन संख्याचिन्हे कोणती संख्या दर्शवितात? उत्तर पर्याय क्रमांक एक, एकोणीसशे चौऱ्याऐंशी. स्पष्टीकरण, या संख्यांची बेरीज एकोणीसशे चौऱ्याऐंशी अशी होते. प्रश्न नऊ, दहा अधिक अठ्ठावीस या बेरजेचे उत्तर रोमन संख्या चिन्हात कसे लिहिणार? उत्तर पर्याय क्रमांक चार. स्पष्टीकरण, दहा अधिक अठ्ठावीस म्हणजे अडतीस. ही संख्या रोमन संख्या चिन्हात X X V I I I अशी लिहितात. प्रश्न दहा, चौतीस या आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हाचे रोमन संख्याचिन्हात लेखन कसे कराल? उत्तर पर्याय क्रमांक दोन. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.